यहोवा देवाच्या आज्ञा न पाळल्यामुळे यहोवा देव मुख्य याजकाला व त्याच्यावर भरोसा ठेवणाऱ्याला शिक्षा देतो. यिर्मया अध्याय एकोणीस ओवी चौदा पंधरा, यिर्मया अध्याय वीस ओवी एक ते सात. यिर्मया भविष्यवाद्याला यहोवा देवाकडून आज्ञा झाली, तू यरुशलेमेच्या नाशाबद्दल भविष्य सांग. त्याप्रमाणे यिर्मया भविष्यवाद्याने जेथे त्याला यहोवा देवाने भविष्य सांगायला पाठवले होते तेथे म्हणजे तोफेताहून आला, आणि तो यहोवाच्या घराच्या अंगणात उभा राहून सर्व लोकांशी बोलला, सैन्याचा यहोवा इस्राएलचा देव असे म्हणतो, पहा, मी या नगरावर व त्याच्या सर्व गावावर जे सर्व अरिष्ट मी त्यांच्याविरुद्ध बोललो ते आणीन, कारण त्यांनी माझी वचने ऐकू नयेत म्हणून आपली मान ताठ केली आहे. त्यावेळी पशहूर याजक, जो यहोवाच्या मंदिरात मुख्य अधिकारी होता, त्याने यिर्मयाला या गोष्टीविषयी भविष्य सांगताना ऐकले. तेव्हा याजक पशहूराने यिर्मया भविष्यवाद्याला मारले आणि बन्यामीनाची वरची वेस, जी यहोवाच्या घराजवळ होती, तिच्यात असलेल्या खोड्यात त्याला घातले. व दुसऱ्या दिवशी पशहूराने यिर्मयाला खोड्यांतून बाहेर काढले. तेव्हा यिर्मया त्याला म्हणाला, यहोवाने तुझे नाव मागोर मिस्साबीब म्हणजे सर्व बाजूस भय असे ठेवले आहे. तेव्हा यिर्मया यहोवाचे यहोवा देवाचे वचन म्हणतो, मी सर्व यहूदा बाबेलाच्या राजाच्या हाती देईन, आणि तो त्यांना बाबेलास कैद करून नेईल आणि तलवारींनी त्याचा वध करीन, आणि या नगराचे सर्व धन व त्याची सर्व मिळकत व त्याचे सर्व मौल्यवान पदार्थ मी त्यांना देईन. म्हणजे यहूदाच्या राजाची सर्व द्रव्ये मी त्याच्या वैऱ्याच्या हाती देईन, आणि ते ते लुटतील आणि ती घेऊन बाबेलास नेतील. आणि ते पशुहरा, तू व तुझ्या घरात राहणारे सगळे पाडापणात जाल, आणि तू बाबेलात जाऊन तेथे मरशील, आणि तेथे तुला व तुझ्या मित्रांना खोटे भविष्य सांगितले त्यांनाही ते पुरतील. यहोवा देवाने यिर्मयाला भविष्य सांगायला पाठवले होते. ते ऐकल्यानंतर पशहूर याजक याने यिर्मयाला सजा दिली. आजही तसेच जे सत्य सांगतात त्यांना त्रास दिला जातो, परंतु यहोवा देव त्याचा सूड उगवेल. यहोवा देवाच्या आज्ञा व नियम न पाळल्यामुळे यहोवा देवाचा क्रोध यिर्मया भविष्यवाद्याच्या द्वारे मुख्य याजक पशहूर याला सांगितला, परंतु त्याने तो न मानता यहोवा देवाचा भविष्यवादी यिर्मयाला मारून कैदेत टाकले. त्यामुळे यहोवा देवाने त्याच्या मंदिरात असलेल्या मुख्य याजक पशहूर यालाही सांगितले की तू आणि तुझ्या घराण्यातले सर्व मराल.
यहोवा देव हा ईर्ष्यावान देव आहे. आपण सुद्धा त्याने दिलेल्या आज्ञा व नियम पाळूया. आज बहुतेक ख्रिस्त सभेमध्ये सर्व संतांची पुस्तके वाचून ते लोकांना सांगतात, आपण एकच यहोवा देवाच्या पहिल्या दोन आज्ञा व येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा, एकच देवाला भज व मूर्तीपूजा करू नको, त्याप्रमाणे त्याचे नियम पाळून यहोवा देवाला भजूया की ज्यामुळे आपल्यावर कुठल्याही प्रकारचा आजार किंवा संकटे, रोग येणार नाहीत. हे यहोवा देवाचे अभिवचन आहे. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.